पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लोकसभेत काँग्रेसवर टीका केल्यानंतर राज्यात काँग्रेस आक्रमक झाली आहे. राज्यभरात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वक्तव्याविरोधात निदर्शने करण्यात येत आहे. यामध्ये बुलढाणा जिल्ह्यात काही ठिकाणी निदर्शने सुरू आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोमवारी लोकसभेत काँग्रेसने देशभरात कोरोना पसरवण्याचे काम केले आणि काँग्रेस सत्तेत असताना आणीबाणी, बळजबरीने राष्ट्रपती राजवट, 1948चे शीख हत्याकांड, जम्मू काश्मीरमधून पंडितांचे पलायन यासारख्या अनेक चुका काँग्रेसने केल्या असे वक्तव्य केले होते. त्यानंतर राज्यात राजकीय वातावरण तापले आहे. राज्यात काँग्रेस पक्षाने आक्रमक भूमिका घेतली असून भाजपच्या कार्यालयाबाहेर काँग्रेस पक्ष आंदोलन करणार असल्याचं मंगळवारी सांगण्यात आले होते. दरम्यान बुधवारी SHEGAON शहरासह जिल्हा काँग्रेस कार्यकर्त्यांनी रस्त्यावर उतरून घोषणाबाजी केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या लोकसभेतील वक्तव्याविरुद्ध SHEGAON शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात काँग्रेस कार्यकर्ते रस्त्यावर उतरले. त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात घोषणाबाजी केली. मोदी यांनी जनतेची माफी मागावी, कारण त्यांनी महाराष्ट्राच्या जनतेचा अपमान केला अशी प्रतिक्रिया काँग्रेसने दिली. दरम्यान या ठिकाणीही पोलिसांचा बंदोबस्त लावण्यात आला होता. महेंद्र मिश्रा, Vidarbha news, SHEGAON.